हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे आवळा आहे, आवळा आणि बीटचं जूस करणार आहे. अगोदर आवळ्याचं बीटचं करून घेणार आहे. हे आवळा मी नंतर पावडरसाठी वाळवून ठेवते, म्हणून दोन्ही मिक्स करणार नाही. ह्याचं जूस चाळल्यानंतर ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आता ह्याच्यामध्ये थोडा लिंबू घालायचा, साखर घालायची, मीठ घालायचं. आवळ्याला लिंबाचा चटकपणा लागतच असते, आवळा तुरट असते, म्हणून ह्याच्यामध्ये लिंबू टाकूनच रस प्यायचा. केसासाठी, डोळ्यासाठी, त्वचेसाठी हे आरोग्यासाठी चांगलं असते, म्हणून करून घ्यायचा. आवळे आले होते माझ्याकडे, म्हणून हो काय आवळा आणि बीट. ह्याच्यामध्ये थोडा काळं मीठ टाकणार आहे, साखर टाकणार आहे आणि काळ्या मिऱ्या टाकणार आहे. अगोदर हे करून घेणार आहे, नंतर ते काढल्यानंतर मग हे करून घेणार आहे. मी हे याचं पावडर वाळवून ठेवते म्हणून. आता हे बघा, बीटचं जूस ह्याच्यामध्ये चाळून ठेवलं. आता हे चाळणी धुवून मी आता हे चाळणी नाही धुतली तरी चालते, त्याचं काय आपल्याला ह्याला हेच ठेवायचं. आता हे का ह्याच्यामध्ये आवळ्याचं, ह्याच्यामध्ये लिंबू टाकली, साखर टाकली, काळं मीठ टाकलं, काळी मिरी टाकलं. हे का आता आता हे चाळून चांगलं घेते, तुम्हाला ग्लासमध्ये भरून दाखवते. आता हे बघा, हे आवळ्याचं आणि बीटचं जूस आहे. हो का, छान चाळून ठेवले, ह्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकलेलं आहे, सांगितलं मी तुम्हाला. आता हे आवळा जे आपण जूस करतो ना, ते आवळा असा वाळू घातलाय. आता ह्याच्यामध्ये थोडी काळी मिऱ्या वाळू घातल्यानंतर थोडे जिरे, थोडी खडी साखर, थोडा ओवा टाकून ह्याचं चूर्ण तयार करायचं. ते चूर्ण घ्यायचं रोज. हे आवळ्याचं का किसलेलं वाय वाया घालवू नका बरं का. हे आयुर्वेदिक औषधात खूप महाग भेटतंय. हे मी असे ठेवते आवळ्याचे. आवळे माझ्याकडे मोठे मोठे आले. तो माझा मुलगा गावाहून आला होता, त्यांना आणले त्याच्या तिकडून. आणि ह्याचंच हे आहे बरं का. हे ज्यूस त्वचेला, डोळ्याला, रक्तवाढीला सगळ्याला कामाला येते बघा. हो का, बघितलं का तुम्ही किती छान दिसतंय. माझं जे हे ज्यूस केलेली पद्धत बीटचा आणि आवळ्याचं तुम्हाला आवडले असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही पद्धत कशी वाटली. आणि हे रक्तवाढीची मशीन आहे बरं का, हे ज्यूस घेत चला. धन्यवाद.